नाशिकच्या निफाड तालुक्यातील नांदूर मधमेश्वर धरणातून त्रेचाळीस हजार आठशे ब्याऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नांदूर मधमेश्वर गावाजवळ असलेल्या निफाड आणि सिन्नरसह तालुक्यातील गावांना जोडणारा गोदावरी नदीवरील पुलापर्यंत पाणी आले आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यातील नांदूर मधमेश्वर धरणातून त्रेचाळीस हजार आठशे ब्याऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे नांदूर मधमेश्वर गावाजवळ असलेल्या निफाड आणि सिन्नरसह तालुक्यातील गावांना जोडणाऱ्या गोदावरी नदीवरील पुलाला पाणी टच झाले. नांदूर मधमेश्वर धरणातून पूर पाण्याच्या विसर्गात वाढ झाल्यास पुलावरून पाणी जाईल आणि निफाड सिन्नरसह तालुक्यातील गावाचा संपर्क तुटेल. यामुळे पुलावरून पाणी वाहिल्यास वाहनधारकांनी आपली वाहने न नेण्याचा प्रशासनाच्या वतीने इशारा देण्यात आलाय. N T V news Marathi, Nashik.